तथा शिवसेना पक्षाचे पक्षप्रमुख श्री एकनाथजी शिंदे साहेब यांचं आगमन या व्यासपीठावरती झालेलं आहे. त्यांच्यासोबत सन्माननीय उदयजी सामंत साहेब, उद्योगमंत्री, त्याचप्रमाणे kudal malvan चे फायर ब्रँड नेतृत्व निलेशजी राणे साहेब, राजन तेली.
मी गेले अनेक दिवस संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रचारात फिरतोय आणि यावेळेस मला सगळीकडेच माझ्या लाडक्या बहिणींची उपस्थिती अतिशय सगळीकडे लक्षणीय मोठी दिसती आहे. आणि ज्या उमेदवारांच्या मागे महिला, मतपेटीत त्याचा नंबर पहिला. हे समीकरण मी आता नाही, विधानसभेपासून बघतोय. आणि त्यांच्या पाठीशी पाठीराखे आमचे लाडके भाऊ आहेतच, बिलकुल त्यांचा मोठा सहभाग आहे. कारण मी मुख्यमंत्री असताना अनेक विकासाचे प्रकल्प पुढे नेले, त्याचा उल्लेख निलेश राणे यांनी केलाय, दत्ता सामंत यांनी केला. तर मी मुख्यमंत्री म्हणून काम करत असताना स्वतःला कार्यकर्ता म्हणून समजलो आणि कार्यकर्ता म्हणून मी काम केलं. त्यामुळे अनेक विकासाचे प्रकल्प मार्गी लावू शकलो, अनेक लोकाभिमुख कल्याणकारी योजना मी सुरू करू शकलो. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, सगळ्यात आवडती योजना कुठली असेल माझी तर लाडकी बहीण योजना. अनेक अडथळे आले, अनेक सगळ्यांनी काय काय प्रयत्न केले, परंतु आम्ही टीम म्हणून काम केलं आणि लाडकी बहीण योजना सुरू झाली. यासाठी काय ठेवा ना, फटाके फोडायचे आहेत ना आपल्याला तीन तारखेला, तशी फटाक्याची काही कमी निलेशकडे नाहीये. आणि ही योजना सुरू झाली, आता काही लोक योजनेमध्ये अनेक अफवा विरोधक पसरवत आहेत, परंतु मी आपल्याला सांगतो, कोणी माईकाला आला तरी सुद्धा लाडकी बहीण योजना कधीही बंद होणार नाही. हा तुमच्या लाडक्या भावाचा एकनाथ शिंदेचा शब्द आहे. आणि म्हणून मी विनंती करायला आलोय, शिवसेनेच्या उमेदवार आपली लाडकी बहीण ममता वराडकर यांना विजयी करा म्हणून विनंती करायला आलो. ही पण आपली लाडकी बहीण आहे. अनेक लाडक्या बहिणी या निवडणुकीत उभ्या आहेत आणि यांना सगळ्यांना आपल्याला मतदान करून नगर परिषदेमध्ये नगराध्यक्षासह सर्व उमेदवारांना, नगरसेवकांना वाजत गाजत नगर परिषदेमध्ये पाठवा म्हणून विनंती करायला आलो. malvanचं भविष्य सुधारायचं असेल, सुरक्षित करायचं असेल, त्यासाठी एक शिलेदार निलेश राणे नावाचा सातत्याने तुमच्या सुखदुःखामध्ये धावून येतोय, याचा मला सार्थ अभिमान आहे. निलेश म्हणजे शिवसेनेची भगवी रेष आहे. इलाका किसका भी हो, धमाका निलेश राणे ही करेगा. शिवसेनेचे खणखणीत नाणं म्हणजे निलेश राणे, शिवसेनेचं खणखणीत नाणे म्हणजे निलेश राणे, हे बी हेही मी या ठिकाणी सांगतो. आणि निलेश कधी घाबरत नाही, कारण राणे साहेबांचं बाळकडू त्याला मिळालेलं आहे आणि आता तो बाळासाहेबांच्या विचारांच्या खऱ्या शिवसेनेमध्ये आहे. हा एकनाथ शिंदे पण कधी डरला नाही, कधी घाबरला नाही. डॉक्टर नसला तरी अनेक छोटी मोठी ऑपरेशन एकनाथ शिंदेने करून टाकली आणि आता त्या शिवसेनेमध्ये निलेश आहे. त्यामुळे निलेश कितना भी विरोध हो, होने दो, निलेश विरोधियों पे करेंगे मात, डरने की नहीं बात, उनके पीछे खड़ा है एकनाथ. घाबरायचं काय काम, चांगलं काम करताना काय घाबरायचं. आणि त्यामुळे मी आपल्याकडे ममताताईंसाठी मत मागायला विनंती करायला आलो. आणि मी काय कोणावर टीका करणार नाही, परंतु निलेशचं काम बघून, निलेशची तळमळ बघून, प्रामाणिकपणा बघून या ठिकाणी जे मतदारसंघामध्ये वर्षभरामध्ये केलेलं काम आणि लोकांसाठी केलेले प्रयत्न हे आपल्या समोर आहे.